नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तोंडी लावण्यासाठी चटपटीत हिरवी मिरची फ्राय. चवीला तर ही मिरची भन्नाट लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीला मधून उभे कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरची कट करून घेतलेली आहे. आता मिरची आपल्याला भाजायची आहे, तर तवा गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये आपल्याला ही मिरची घालून घ्यायची आणि व्यवस्थित अशी आपल्याला ही परतून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. भाजून यासाठी घ्यायची कारण त्यातला जो तिखटपणा आहे तो कमी होतो थोडा, त्यामुळे मिरची पहिली आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. आता इथे मी मिरची भाजून घेतलेली आहे, थोडी साईडला ठेवूया आणि यामध्ये आपल्याला 2 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे. इथे मी 5 ते 6 लसूण ठेचून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित हा लसूण तेलामध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. सोनेरी कलर येईपर्यंत मस्त असा फ्राय करून घ्यायचा आणि मिरचीसुद्धा आपल्याला ही एकजीव करून घ्यायची आहे. तेलामध्ये मस्त अशी परतून घ्यायची. पाव चम्मच हळद घालून घेते, 2 चम्मच जिरे आणि 1 चम्मच मोहरी इथे मी भाजून घेतलेली आहे. थोडीशी गरम करून घ्यायची आणि ती खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. ती 1 चम्मच इथे मी घालून घेतलेली आहे. असे घातले की मिरची आपली छान अशी चवीला लागते. 2 चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. एका लिंबाचा रस इथे मी घालून घेते, म्हणजे चवीला मिरची खूप छान लागते. आंबट आणि तिखट अशी मिरची आपली ही चवीला सुद्धा भन्नाट लागते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि अशीच मिरची आपल्याला 1 ते 2 मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे आपली मिरची तयार झालेली आहे. ही मिरची तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता, तसेच भाजीला काही नसेल घरी तर ही मिरची ताटामध्ये असेल तर एक घासाऐवजी तुम्ही 2 घास जास्त खाल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.